महामानव तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र भावे अभिवादन करून माझ्या मुखामध्ये नेहमीच असते जय भीमची वाणी. माझ्या मुखामध्ये नेहमीच असते जय भीमची वाणी, म्हणूनच मी आलेलो आहे अचकदानी. मी रोज ऐकत असतो माझ्या भीमाची गाणी, मी रोज ऐकत असतो माझ्या भीमाची गाणी, मग काय येणार नाही मी तुमच्या अचकदानी. तर आजचा हा सोहळा अत्यंत महत्त्वाचा असा सोहळा आहे. लोकशाही कशी असावी हे पाहायचं असेल तर अचकदानीमध्ये या. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही नेते हे एकमेकाच्या विरोधामध्ये उभे होते आणि शहाजी बापू या निवडणुकीमध्ये जरी हरले असले तरी त्याच्या अगोदर शहाजी बापू इथले आमदार होते. दीपक आबा हे सुद्धा एम एल सी होते आणि गणपतराव देशमुखांची मला प्रचंड साथ होती. गणपतराव देशमुखांसारखा एक डाव्या विचारसरणीचा शेतकरी कामगार पक्षाचा नेता मी पंढरपूरमध्ये नव्याण्णवमध्ये उभा होतो आणि त्यावेळेला मला जवळजवळ दोन लाख साठ हजारापेक्षा जास्त मताधिक्य मिळालं होतं. देशामध्ये जे मताधिक्य मिळालं होतं त्याच्यामध्ये पाचवा नंबर माझा होता. त्यावेळेला दीपक आबा हे सुद्धा या सांगोला तालुक्यामध्ये प्रचाराचे प्रमुख होते आणि तिघेजण विधानसभेमध्ये जरी एकमेकाच्या विरुद्ध लढले असले तरी डेव्हलपमेंटच्या कामासाठी, विकासाच्या कामासाठी निवडणूक संपली की आपले मतभेद बाजूला ठेवून नेत्यांनी एकत्र येण्याची ही जी काही भावना आहे ही भावना अत्यंत फार लोकशाहीला मजबूत करणारी आहे. नाहीतर एकदा हरलेला आमदार या नवीन आमदाराकडे बघतच नाही आहे. या ठिकाणी बाबासाहेब देशमुख हे इथले आमदार झालेले आहेत. गणपतराव देशमुख किती नऊ वेळेला होते, किती दहा अकरा वेळेला गणपतराव देशमुख अकरा वेळेला या सांगोला तालुक्याचं नेतृत्व करत होते. टेंभूच्या पाण्यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न होता.
शहाजी बापूंनी प्रयत्न केलेले आहेत, दीपक आबांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि आता मी येताना तुमचा सांगोला तालुका पाहिला, हिरवागार मला सांगोला तालुका पाहायला मिळाला. आणि जर असाच राहिला सांगोला तालुका हिरवागार, असाच सांगोला तालुका राहिला हिरवागार, तर तुमची कुणीच करणार नाही हार. आपण सर्वजण अत्यंत बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व फार प्रचंड मोठं होतं. काल मी चार पाच दिवस मी लंडनमध्ये होतो. लोकमतनी लंडनमध्ये ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये मला त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये पॅन्थरपासून काम करणारा मी कार्यकर्ता, गावागावाशी माझा संवाद होता आणि आजही आहे. आज आपल्या सगळ्यांच्या कृपेमुळं देशामध्ये एक राज्य असं नाही की त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी नाही. अठ्ठावीस जे राज्य आहे त्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, तिथं आपला पक्ष रेकग्नाइज आहे. मणिपूरमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराला दीड लाख मतं लोकसभेला मिळाली, तिथं आमचा पक्ष रेकग्नाइज झालेला आहे. आणि गन्ना किसान हे सिम्बॉल आम्हाला मिळालेलं आहे. तर बाबासाहेबांचा पक्ष वाढवण्याची संधी मला मिळाली. जर कदाचित मी लोकसभेला पंढरपूरमध्ये आलो नसतो, दोन वेळा निवडून आलो नसतो, तर कदाचित मला हा एवढा पल्ला गाठता आला नसता. आज मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री आहे, राज्यमंत्री आहे. माझ्या पक्षाचा एक सुद्धा लोकसभेमध्ये मेंबर नाही, तरी सुद्धा नरेंद्र मोदी यांनी मला ते तिसऱ्यांदा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. कारण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, मंत्रिपदाचा विषय नाही आहे. आणि मी तर जयभीमचा नारा बुलंद करणारा मी माणूस आहे. मी कुठल्याही पक्षासोबत गेलो तरी मी माझा पक्ष कुठे विलीन करत नाही. माझा निळा झेंडा मान्य असेल तर येतो, नाही तर चाललो. मी चाललो म्हटलं की सगळे पक्ष म्हणतात आम्हाला निळा झेंडा हवाच आहे. निळा झेंडा सोबत असल्याशिवाय आम्हाला सत्ता मिळत नाही. निळा झेंडा सोबत असल्याशिवाय आम्हाला सत्तेमध्ये येता येत नाही. आमचा गोरगरीब समाज आहे, छोटा समाज आहे आमचा, पण कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं ही जबाबदारी आमच्यावर आहे. पण शहाजी बापूंना पाडण्याची आमची तयारी नव्हती.
पण ठीक आहे, म्हणजे तरी आता आमची हवा विधानसभेमध्ये होती, मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला विधानसभेत यश मिळालं, लोकसभेत आम्हाला तेवढे यश मिळालं नव्हतं. आणि म्हणून आज इथे अचकदानी इथे आलेलो आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजनेअंतर्गत या गावामध्ये समाज मंदिर आणि विविध कामांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. राजाभाऊ सरवदे हे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्राचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून राजाभाऊ आपल्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांना महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं होतं, राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना होता. सुनील सर्वगौड आमचे राज्याचे नेते आहेत. श्रीकांत देशमुख भाजपचे नेते आहेत, माजी अध्यक्ष आहेत. सोमनाथ भोसले आमचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. खंडू सातपुते हा आमचा गेल्या अनेक वर्षांपासून अध्यक्ष आहे आणि तो अत्यंत मनमिळावू आहे, अत्यंत साधा माणूस आहे. कारण जो करतो नेहमीच तो करत असतो चांगला वादा. जो माणूस नेहमीच करत असतो चांगला वादा, म्हणूनच आमचा खंडू आहे माणूस साधा. पण लागू नका कोणी त्याच्या नादा. तर सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपण सगळेजण आलेले आहेत, बराच उशीर झालेला आहे, अजून एका ठिकाणी जायचं आहे, कुर्डवाडीमध्ये सभा आहे. उद्या मला दुबईला जायचं आहे, तर दुबईमध्ये एका अवॉर्ड फंक्शनसाठी मला बोलवलेलं आहे. त्यामुळं देशातून तर मला निमंत्रण येतात येतात, पण अमेरिकेमधून मला दोन वेळाला निमंत्रण आले, आता तिसऱ्यांदा मला निमंत्रण आलेलं आहे. अमेरिकेमधले जे इंडियन लोक आहेत, भारतीय लोक आहेत, सगळे लोक मला ओळखत असतात. संसदेमधली माझी भाषणं असतात, ती भाषणं ऐकून ते मला सांगतात आम्ही तुमचे फॅन आहोत. आणि ठीक आहे, तर सांगा, तर मला अनेक ठिकाणी लोक बोलवत आहेत. देशामध्ये आपला पक्ष वाढलेला आहे, पूर्वीसारखं महाराष्ट्रामध्ये तेवढा वेळ मला ते देता येत नाही, जेवढा वेळ देणं शक्य आहे तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एक तर तुम्ही मला या ठिकाणी दोन वेळेला मला लोकसभेमध्ये पाठवले. तुम्ही पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून तुम्ही मला दोन वेळेला लोकसभेत पाठवले, पण शिर्डीमध्ये जाऊन राम शिर्डीमध्ये जाऊन हरले रामदास आठवले. तर शिर्डीमध्ये मी जायला नको होतं, पण मी मी स्वतःच मी काय गेलो तिकडे, त्यामुळे ठीक आहे. तर हरणं जितणं जरी असलंही तर मी दुसऱ्यांदा मी राज्यसभेत आहे. तीन वेळेला मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये लोकसभेत होतो, काँग्रेस राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये.
आणि आता भाजप शिवसेनेच्या किंवा एन डी एच्या अलायन्समध्ये मी दुसऱ्यांदा मी खासदार आहे. पुढच्या वर्षी मी पुन्हा राज्यसभेवर जाईन आणि मला जवळजवळ अठरा वर्ष राज्यसभेची मला मिळतील. त्यामुळं नरेंद्र मोदीजी यांचा माझ्यावर फार मोठा विश्वास आहे, माझाही त्यांच्यावर विश्वास आहे. बाबासाहेबांच्या स्मारकाची अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये जवळजवळ बाबासाहेबांचं स्मारक साडेबारा एकरामध्ये तीन हजार सातशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन नरेंद्र मोदी साहेबांनी ताबडतोब दिली महाराष्ट्र सरकारला आणि त्या ठिकाणी तेराशे चौदाशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे. बाबासाहेब लाईट गेली का? बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे हा पुतळा जवळजवळ साडेतीनशे फुटाचा पुतळा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा साडेचारशे फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि हा पुतळा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो गुजरातमध्ये आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो गुजरातमध्ये आहे, तर त्या पुतळ्यानंतर देशामध्ये सर्वात उंच पुतळा कुठला असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा राहणार आहे. आणि अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, त्या स्टॅच्यूपेक्षा जास्त उंच असणारा पुतळा आहे. त्यामुळं या स्मारकाचं काम लवकर एक दीड वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल आणि न नक्की आप आपल्याला त्या ठिकाणी आम्ही निमंत्रण देऊ. तर आज इथं आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.